आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार इद्रिस नायकवडी यांच्या गाडीवर अज्ञातांकडून दगडफेक. मिरज तालुक्यातील जानराववाडी ते बेळंकी रोड दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे विधान परिषद सदस्य आमदार इद्रिस नायकवडी यांच्या गाडीवर अज्ञात दुचाकीस्वारांकडून दगडफेक करण्यात आली आहे. या दुचाकीवरून तोंडाला रुमाल बांधून आलेल्या दोन व्यक्तींनी अचानक गाडीवर दगडफेक केली. या घटनेत वाहनाचं किरकोळ नुकसान झालं असून सुदैवानं कोणालाही दुखापत झालेली नाही. घटनेच्या वेळी आमदार नायकवडी आणि माजी मंत्री अजितराव घोरपडे हे दुसऱ्या गाडीतून प्रवास करत होते. दगडफेक कोणत्या कारणानं करण्यात आली हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मिरज ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल होऊन तपास सुरू केलाय.
मिरज तालुक्यातील विशेषतः पूर्व भागातील गावांचा विकास कामांच्या माध्यमातून आणि असणाऱ्या अडीअडचणी, प्रत्येक गावचे काही परिस्थिती आहे त्याचा आढावा घेणं, अशा स्वरूपाचा माझा दौरा सुरू आहे. तो जवळजवळ मला वाटतं की पाच तारखेपासून, मागच्या महिन्याच्या पाच तारखेपासून सुरू आहे. आणि तो दौरा सुरू असताना आज आम्ही जानराववाडी इथून बेळंकीकडे जात असताना माझ्याबरोबर माजी मंत्री आदरणीय अजितराव घोरपडे सरकार आणि बाकीचे आमचे सर्व पदाधिकारी, पक्षाचे त्या त्या गावचे प्रमुख असे सर्वजण असल्यामुळं चार पाच वाहनांचा ताफा होता. आणि यात मग माननीय अजितराव घोरपडेंच्या गाडीत मी बसलो, माझ्या गाडीत माझे कार्यकर्ते आणि माझे सुरक्षा रक्षक बसलेले होते आणि ती गाडी मागं होती. पण अशा वेळेला आम्ही पुढं आल्यानंतर आमच्या गाडीवर अज्ञाताने दगडफेक करून पळ काढलेला आहे. एवढंच इथंपर्यंत माहिती आहे. संबंधित पोलिसांना याची कल्पना दिलेली आहे. खात्याला संबंधित पोलीस बाकीचे पंचनामे किंवा बाकीची कारवाई वगैरे तपास करीत आहेत. त्यांच्या तपासाअंती काय येईल त्यावर आपण पुढचं बोलू.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.